विषय गंभीर, लोकप्रतिनिधी नाहीत खंबीर, वाहनचालक गेले खड्ड्यात. सांगोला तालुका प्रतिनिधी. सांगोला शहरासह तालुक्यामधील सोशल मीडियावर एकेकाळी धुमाकूळ घातलेला आपल्या सांगोला शहरातील तोच मिरज रोड येथील रेल्वेचा बोगदा. या बोगद्याबद्दल बोलाल तितकं कमीच आहे. हे इतकं काम निकृष्ट झालंय की या बोगद्यामध्ये जाणाऱ्या येणाऱ्या नागरिकांना बोगद्यातील भिंतींना गळती लागून पाणी वाहत असलेले झरे नेहमीच दिसतात. तर या बोगद्यामध्ये नेहमीच पाणी साचल्यानं वाहन चालकांना मोठी कसरत करावी लागते. मात्र आता पावसाळ्यामुळे परिस्थिती अतिशय गंभीर झाली असून या बोगद्याच्या अवतीभोवती रस्त्यावर पाणी साचल्यानं मोटारसायकल स्वारांचा मोटारी सायकलीचा ताबा राहत नसल्यानं घसरून दुचाकी स्वार या ठिकाणी रप्पारप घसरून पडतायत. या निकृष्ट कामाचा फटका दुचाकी स्वारांना बसतोय, त्यामुळे या ठिकाणी मोठी दुर्घटना होण्याची वेळ आली आहे. मात्र विषय इतका गंभीर असताना देखील कोणीच लोकप्रतिनिधी खंबीरपणे याबाबत आवाज उठवताना दिसून येत नाही, असं दुचाकी स्वारांमधून बोललं जात आहे. तर या सोशल मीडियाच्या काळात जगभरामध्ये लोक प्रेमात पडतात, कोणी प्रेयसीच्या तर कोणी प्रियकराच्या. मात्र आपला सांगोला या सर्व गोष्टींना अपवाद ठरतोय. प्रेमात पडायच्या वयात देखील तरुण मंडळी या बोगद्यातील चिखलमय रस्त्यामुळं रस्त्यावरच पडत असताना खेदानं सांगण्याची वेळ आली आहे, कोणीतरी याकडे लक्ष द्या. त्यामुळे संबंधित प्रशासनानं व लोकप्रतिनिधींनी तात्काळ लक्ष घालून या बोगद्यासाठीच्या योग्य त्या उपाययोजना करून तो रस्ता दुरुस्त करावा अशी मागणी वाहनधारकांमधून होत आहे. आला आला पावसाळा, आपले हातपाय सांभाळा. सर्वत्र पावसाळा सुरू होत आहे, त्यामुळे रस्त्यावर साचलेल्या चिखलामध्ये घसरून दुचाकी स्वारांच्या होणाऱ्या अपघाताचं प्रमाण वाढलं आहे. या अपघातामध्ये वाहन चालकांच्या हातापायाला गंभीर जखमा होण्याचं प्रमाण वाढलंय. त्यामुळे पाऊस पडत असताना अथवा चिखल झालेल्या रस्त्याने जाताना दुचाकी वाहन चालवत असताना वाहनधारकांनी काळजी घेण्याची वेळ आली आहे.
माणदूत एक्सप्रेसच्या बातम्या पाहण्यासाठी आजच माणदूत एक्सप्रेस न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.